Preview, preview.
Sulochana Ladve. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मोहमाया. माझे माझे करून मी गुरफटलो मोहमायात, झाले ना जन्माचे सार्थक, अर्थशून्य झालो जीवनात. माझे माझे करून मी गुरफटलो मोहमायात, झाले ना जन्माचे सार्थक, अर्थशून्य झालो जीवनात. रमून गेलो इतका संसारी, षड्रिपूंनी झालो विकारी. रमून गेलो इतका संसारी, षड्रिपूंनी झालो विकारी. विसरलो नाम श्रीहरी, मोहमायेचा पाश जिव्हारी. विसरलो नाम श्रीहरी, मोहमायेचा पाश जिव्हारी. आज आहो मी समृद्ध, आज आहो मी समृद्ध, भौतिक सुखाने परिपूर्ण. शोधतो मात्र चहूकडे आत्मिक समाधानाचे सूत्र. जीवनयात्रा एकट्याची, येणे आणि जाणे निश्चित. जीवनयात्रा एकट्याची, येणे आणि जाणे निश्चित. मग अति मायामोहाने का करतो जीवनाचे अहित? मग अति मायामोहाने का करतो जीवनाचे अहित? सगळे सोयरे पैसा अडका, सगळे सोयरे पैसा अडका, नाही संगती येणार गडे. वृद्धापकाळी जाण झाली, तोडण्या मोहमायेचे कडे. वृद्धापकाळी जाण झाली, तोडण्या मोहमायेचे कडे. धन्यवाद.